कालच नुकत्याच पार पडलेल्या रामानगर येथे पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या व्यथा जाणून घेण्यात आल्या. यामध्ये विशेषतः माननीय प्रदीप कदम साहेबांनी सर्वांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर सर्वांना आश्वस्त केलं की लवकरच यावर मार्गक्रमण केलं जाईल, यावर लवकरच मार्ग काढला जाईल. पक्षश्रेष्ठींशी आणि इतर पक्षाशी महायुतीतल्या बोलून त्यावरती लवकरच मार्गक्रमण केलं जाईल. त्या दृष्टिकोनातूनच माननीय प्रदीप कदम साहेबांनी शरद भाऊ लाड साहेब असतील, यानंतर संग्राम भाऊ असतील, यानंतर आपले पृथ्वीराज बाबा देशमुख असतील, या सर्वांच्या सोबत त्यांनी एकत्रित चर्चा केली. या चर्चेनंतर याची फलनिष्पत्ती अशी झाली की जी व्यथा होती सर्व कार्यकर्त्यांची की सन्मानाची वागणूक न दिली जाणं किंवा त्यांना विचारात न घेतलं जाणं, तर या सर्वावरच त्यांनी चर्चेची फलनिष्पत्ती अशी झाली की भाजपच्या सर्वच नेत्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक दिली जाईल, याबाबत कुठलाही दुमत नाही. तो आपल्या सत्तेतीलच एक पक्ष आहे, महायुतीतीलच एक घटक आहे आणि यावरती आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबाबत कुठलीही त्यांनी गैरसमज करून घेऊ नये अशा पद्धतीने त्यांनी सर्व गैरसमज दूर करण्यास सांगितले. आणि यानंतर माननीय प्रदीप कदम साहेबांनी आम्हाला सर्वांना याबाबत आश्वस्त केलं की आपण भाजपला जाहीर पाठिंबा द्यायचा आहे. आता होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये माननीय प्रदीप आप्पा कदम साहेबांच्या नेतृत्वाखालील आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भाजपला पूर्णपणे जाहीर पाठिंबा देतोय असं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.